नमस्कार मित्रांनो, मी Dr akash shinde, naturopathy व निसर्ग उपचार तज्ज्ञ. मित्रांनो, माझ्याकडे अवघ्या 2 वर्षापूर्वी काकू आल्या होत्या. त्यांना सायटिकेचा खूप त्रास होता आणि कमरेमध्ये नस दबलेली होती. L4 L5 मध्ये नस दबत होते. पेशंट चालूही शकत नव्हतं. डॉक्टरांनी त्यांना ऑपरेशन सांगितलं होतं. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे की तुम्हाला किती फरक आहे. वास्तविक आता त्या मला मला भेटण्यासाठी 1 ते 1.5 वर्षानंतर आल्या. आज त्यांना विचारणार आहे आपण. नाव काय तुमचं?
प्रमिला.
हा, त्यांचं नाव परमिला काळे, राहणार मासरूळ, तालुका बुलढाणा. ठीक आहे, चालेल. काय काय त्रास होतो तुम्हाला?
कमरेचा त्रास होता. आम्ही फॅमिली डॉक्टरच्या अंग गेलो, याच्या का धाडला डॉक्टर संतोष ताकेटच्या तिकडं. तिकडं ट्रीटमेंट केली एक महिना. मग त्यांनी सांगितलं की गादिया सर येणार आहे म्हणून मेडिकलवरचे. मग तिथं गेलो. त्यांनी MRI करायला सांगितला. MRI केला. त्यात 6 मणक्यामध्ये एक नस मणका ढळेल होता.
6 मणक्यात एक मणका ढळलेला होता त्यापूर्वी.
तर मग त्यांनी ऑपरेशन सांगितलं होतं. मला भीती वाटायची ऑपरेशनची.
बरोबर.
आमची फॅमिली डॉक्टर म्हणत होते की तुम्ही ऑपरेशन करू नका.
हा हा
त्या डॉक्टरनी काही दिवस इंजेक्शन पण दिलेले होते. एक एक दिवस झाले की अल्टरनेट करून इंजेक्शन देत होते.
अल्टरनेटिव्ह इंजेक्शन.
हो. तरी फरक नव्हता पडत.
बरं, आता चालेल. आता तुम्ही सांगा, यांना म्हणजे त्रास कसा कसा व्हायचा पहिले?
आई आता शेतामध्ये काम करते, त्यामुळं शेतातून आले की अशी रडकून यायचंय, जीव रस्ताळ्यासारखं व्हायचंय. आल्याबरोबर आरामाची गरज पाहिजे होती.
म्हणजे स्वयंपाक करणे खूप जड व्हायचं समजा.
नाही, स्वयंपाक नाही, चालणं सुद्धा अवघड होतं.
चालणं.
चालणे अवघड होतं.
आणि जिना पायऱ्या चढणं खूप हो, असं लांब ठिकाणी जायचं असलं की तीनदा एका ठिकाणी तीनदा बसणं पडायचंय, तेव्हा ते पुढचा प्रवास करते.
खूप त्रास होतो. बरोबर. म्हणजे जर लांब जायचं असेल तर तीन तीन वेळेस बसायला लागायचं, नंतर मग पुढे जायचं.
लांब तीनदा हो.
आपल्याकडे किती दिवस ट्रीटमेंट घेतली होती आपण पूर्वी?
10 दिवस घेतली पहिल्या ना. मग नंतर दर महिन्याला यायचो आम्ही. असे 7 महिने केले. आणि मग 7 महिन्याच्या नंतर थोडा आराम पडायला लागला तर दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष केलं तर मग काम कमी केलं तर त्रास कमी व्हायचा. काम वाढला की त्रास वाढायचा. मग आता लगे 15-16 महिने झाले. मग आता त्रास वाढला. मग आता तुमच्याकडे परत आलो.
बघितलं मित्रांनो, ज्या पेशंटला चालता पण येत नव्हतं आणि म्हणजे खूप त्रास होता त्यांना, ज्या पेशंटचं ऑपरेशन 2 वर्ष 3 वर्ष म्हणजे टळलं आणि आता पेशंट सध्या उभं म्हणजे चालत आले माझ्यापर्यंत. ज्यावेळेस मी ट्रीटमेंट देत होतो, 5 म्हणजे 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ज्यावेळेस मी ट्रीटमेंट द्यायचो तर पेशंटला पायरी चढण्यासाठी आम्हाला हात देणं लागत होतं. तुम्हाला बाहेर यायचं, हात द्यायचा, वरती या. हा, 10 दिवस रेग्युलर कोर्सही केला. जर कोणाला त्रास असल्यास तुम्ही आमच्या तेजस्विनी नर्स स्पाइन केअर सेंटर भोकरदन येथे व्हिजिट करा. आणि बरेचशा गोष्टी आहे, जसं की गुडघ्याचे सर्जरी, सर्वायकल स्पॉन्डलायसिस, मानेची सर्जरी, लंबरसाठी म्हणजे कमरेची सर्जरी. सर्जरी करण्यापूर्वी एक वेळ अवश्य भेट द्या. जर आमच्याकडून नाही ट्रीटमेंट झाली तर लास्ट पर्याय सर्जरी आहेच, पण सर्जरीपूर्वी एक वेळ अवश्य भेट द्या. Thank you.